नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दवाखान्यातलं काम संपवून परत येताना आम्हाला जवळजवळ रात्रीचा एक वाजला होता. रस्त्यामध्ये अंधारात एका शेडखाली आम्हाला एक बाबा दिसले. त्यामुळे आम्ही बाजूला गाडी थांबवली आणि त्या बाबांना तिथे का आलात याच्याबद्दल चौकशी केली. बाबांचे अतिशय कळकट मळकट कपडे, हातातली ती खराब झालेली पिशवी आणि त्यांच्या पायामधली चप्पल बघून हे बाबा खूप दिवसांपासून नक्कीच अनेक किलोमीटरचं अंतर पायी चालत आलेले असतील असा आम्हाला अंदाज आला. जुन्या मुंबई पुणे हायवेवरून अतिशय वेगाने गाड्या धावत होत्या. अतिशय मोठा अपघात होण्याची दाट शक्यता होती. त्याच्यामुळे आम्ही बाबांना ताबडतोब सुरक्षित ठिकाणी हलवणं गरजेचं समजलं आणि त्यांना आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये आम्ही घेऊन आलो. अर्थातच त्यांच्या संमतीनेच आम्ही त्यांना इकडे घेऊन आलो.
आराम से बैठ.
अतिशय स्वाभिमानी असणाऱ्या या बाबांनी कोणाकडेही हात पसरून पैसे मात्र अजिबात मागितलेले नाही. त्याच्यामुळे त्यांच्याकडचे पैसे संपल्यानंतर मात्र त्यांच्यावरती अक्षरशः रस्त्यावरती राहण्याची वेळ आली आणि त्यांना गावीसुद्धा परतता आलं नाही. वडापावच्या टपरीसमोर उभं राहिल्यानंतर त्यांनी जर स्वतःहून वडापाव दिला तरच हे बाबा खायचे. या आपल्या वृद्धाश्रमात राहणाऱ्या भावना शहा आहेत. या गुजरातच्याच आहेत. या गुजराती अगदी व्यवस्थित बोलतात आणि हे बाबासुद्धा गुजरातवरूनच आलेले आहेत. तर आपण काय यांनाच काही प्रश्न त्यांच्या भाषेमध्ये विचारायला सांगूयात. भावनाजी, आप पूछो तो इनको.
નમસ્તે ભાવ. પૂછતા ભાવ, તમારું નામ આપો ને.
हो.
નામ બોલો તમારું.
कोल्हातीच बोयलीतीस.
હા, એક વા તમે ફરીથી બોલો, તમારું નામ શું છે? હા, બોલો ના.
सोनू.
સોનુ, હા, સોનુ. સોનુ.
अच्छा, और गांव वगैरह पूरा पूछो.
હા, તમે જ્યાં રહો ના એનું નામ બતાવો.
गाव
હા,
सिलदा सिलदा.
સિલદા.
अच्छा, हम्म, और कितने बच्चे हैं उनको?
સિલદા, હા. હવે हाँ, दो दो है.
दो लड़कियां हैं?
दो लड़की है दीदी. उसने बताया, हाँ, मैं लिखा है.
अच्छा, दो. अच्छा,
તમારે કેટલી છોકરા છે?
दोन.
હા, દો છોકરી છે.
हो.
હા, ક્યાં રહી એ?
हा.
એ ક્યાં રહી છે? દો બે છોકરી ક્યાં રહી?
बोले तो
घर छोड़ के क्यों आ गए बोलो तो?
તમારું ઘર કેમ છોડી દીધું?
ले सोडेलू.
તમે છોડું તો તમારી
ले. हाँ.
આપણે કહીએ ને પત્ની કહીએ.
हो.
હા, ગુજરાતીમાં પત્ની કહીએ ને.
हाँ.
તમારી પત્ની ક્યાં છે?
किधर है वो?
पत्नी तर नाही बोले.
हाँ.
सात साल.
नहीं है, नहीं है, इसका पत्नी नहीं है दीदी.
अच्छा.
सा- बोलो, ચોખાની ચોખાના રોટલા बोला था.
तब्बल दोन महिने या बाबांनी सर्वत्र पायी प्रवास केलाय असं ते सांगतात. अर्थातच हे बाबा घरातून का बाहेर पडलेत आणि असे का भरकटत फिरतायत हे मात्र आम्हाला अद्यापही याचं कारण काही कळू शकलेलं नाही. किनारा वृद्धाश्रमाच्या टीममार्फत बाबांच्या नातेवाईकांचा अगदी जोरदार शोध चालू आहे. तसंच आपण पोलिसांना सुद्धा शोध घेण्यासाठी संपर्क केलाय. बाबांना त्यांचे नातेवाईक लवकरच मिळोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना.